हमखास पास होण्याचं रहस्य. आणि रहस्य जास्त मोठं नसतं, एकाच वाक्यामध्ये असतं. त्यामुळे या ठिकाणी फक्त आणि फक्त 2 ते 3 मिनिटाचा हा व्हिडिओ होईल मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनामध्ये आई-वडील आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका तुमची कधीच दिशा भरकटू देत नाहीत. हे वाक्य दोनदा रिपीट ऐका, तुम्हाला या ठिकाणी सर्व काही या ठिकाणी समजून जाईल. आपण या व्हिडिओमध्ये काय काय अभ्यासायचं, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माहितीच नाही की बाबा जर हिंदी तुम्ही विषय निवडला तर नेमकं तुम्हाला काय अभ्यासायचं आहे, जर या ठिकाणी तुम्ही मराठी व्याकरण निवडलं तर नेमकं काय अभ्यासायचं आहे, इंग्रजी भाषा निवडली तर काय अभ्यासायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कन्फ्युजन म्हणजे या ठिकाणी जर आपण विचारलं की परिसर अभ्यासामध्ये काय काय होतं, तर प्रत्येक या ठिकाणी गुरु त्याच्या त्याच्या मनानुसार सांगतो. कोण म्हणतो या ठिकाणी, आता मला काल एक जणांनी फोन केला की सर तुम्ही या ठिकाणी 149मध्ये बॅच तर लॉन्च केलेली आहे, परंतु तुम्ही मराठा इतिहास विनाकारण आम्हाला का दिलेला आहे, मराठा इतिहास कुठे TETला विचारतात का? कारण त्याचं असं होतं की TET आणि CTET तर त्यांनी एक केलेले आहेत, म्हणजे अगदी कॉपी आहे एकमेकाची. मग CTET केंद्रात, मग केंद्रात मराठा इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रश्न कसं काय येऊ शकतो वगैरे वगैरे. परंतु लक्षात ठेवा, कधी पण कोणती पण बॅच लॉन्च करताना पहिल्यांदा त्याच्या पाठीमागचे प्रश्न या ठिकाणी अभ्यासत असतो आणि त्यानुसार मग तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो मित्रांनो. मग आता इथं जर आपण नुसतं एक उदाहरण बाबा खरंच मराठा इतिहास या ठिकाणी विचारलं जातं का, आता 2024ची जी प्रश्नपत्रिका आपण घ्या मित्रांनो, हे जे काय प्रश्न विचारलेले आहे ते ॲज it is सगळी प्रश्नपत्रिका ओरिजिनल मी तुमच्यासमोर या ठिकाणी आणलेली आहे. मग इथं जर आपण बघितलं तर बघा मराठा इतिहास याच्यावरती जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी लागोपाठ मित्रांनो दोन प्रश्न तुम्हाला दिसून येतील. जसं की 144 नंबरचा हा प्रश्न या ठिकाणी बघू शकता की शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास हे तर तोरणा किल्ल्यास हे नाव दिले. 144 क्रमांकाचा मराठा इतिहासावरती आले. परत संत याच्यावरती सुद्धा हा विचारलेलाच आहे. आणि परत या ठिकाणी मराठा इतिहासावरती तुम्ही बघू शकता की शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असे. तर बघा लागोपाठ म्हणजे 150 प्रश्नामध्ये या ठिकाणी दोन प्रश्न तर एकाच पानावरती लागोपाठ तुम्हाला या ठिकाणी दिसून आले मराठा इतिहासावर. एवढा बारकाईने तुम्हाला या ठिकाणी अभ्यास फक्त आणि फक्त दिशा देण्याचं काम फक्त कोण करू शकतं तर मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका. त्यामुळे कुठेही भरकटू नका, पॉईंट अभ्यास करा आणि सगळं सगळं आणि सगळं बालमानसशास्त्र असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, मराठा इतिहास असेल, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, सगळं सगळं जे जे PYQ नुसार इम्पॉर्टंट आहे ते सगळं आणि सगळं आपण फक्त आणि फक्त किती रुपये देतो मित्रांनो, तर 149 रुपयामध्ये या ठिकाणी आपण TETची संपूर्ण बॅच तुम्हाला देतो आहे. जवळपास 32,000 प्रश्न तुम्हाला यामध्ये भेटत आहेत. 2013 ते 2024 पर्यंत या ठिकाणी PYQs तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत इम्पॉर्टंट. बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र ह्यासाठी स्पेशल ई बुक्स तुम्हाला भेटत आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता याचे तुम्हाला व्हिडिओ लेक्चर सुद्धा भेटत आहेत. हे सगळे ई बुक जे आहेत याची प्राइस जर आपण बघितले हजारो रुपये प्राइस आहे, परंतु ऑफरमध्ये केवळ आणि केवळ आपण 149 मध्ये देतो आहे. हे गरजेचं नाही की जास्त फी म्हणजेच या ठिकाणी ती क्वालिटी असते, हे आपल्या मानसिकतेतून काढून टाका मित्रांनो. कारण या ठिकाणी ही फी मी तुम्हाला 1499 पण ठेवू शकलो असतो, परंतु जिथं 10 विद्यार्थी घ्यायची तिथं एक विद्यार्थ्यांनी घेऊ शकला असता, कारण परिस्थितीमुळं. तर मला असं कुठेही तुमच्या परिस्थितीशी मित्रांनो खेळायचं नाही, क्वालिटी द्यायची तेही अगदी कमी फीमध्ये.
तर या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद द्या, कारण यामध्ये क्वालिटी आहे आणि तुम्हाला दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे फक्त 149 रुपयाच्या ऑफरने. तर सगळं काही तुम्हाला यामध्ये भेटून जातं आहे एकाच ठिकाणी. कसं घ्यायचं आहे तर फक्त 149 7248930176 या नंबरला फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, या बॅचमध्ये तुम्हाला ॲड करून दिलं जाईल. या ऑफरचा नक्की लाभ घ्या. सोबतच तुम्ही रेल्वे भरतीची तयारी करत असाल तिथं सुद्धा मित्रांनो सेम पॅटर्न, कारण रेल्वे भरतीला सुद्धा PYQ खूप रिपीट होतात. तर रेल्वे भरतीचे आपण 1993 ते 2025चे 15,000 PYQ तुम्हाला दिले फक्त 95 रुपयामध्ये. व्हिडिओ लेक्चर सुद्धा 300 प्लस तासाचं दिलेलं आहे, तर याचा सुद्धा नक्की लाभ घ्या. सोबत तुम्ही तलाठी भरती, GMC भरती असेल, निरीक्षक भरती असेल, इतर सर्व परीक्षांची तयारी करत असाल सरळ सेवेची, तर फक्त 99 रुपयामध्ये सगळं तुम्हाला 25 ई बुक्स, 30,000 MCQ, video lecture हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर जे तुम्हाला आवश्यक आहे ते घ्या. सध्या ऑफर सुरू आहे, त्याचा लाभ घ्या. काही जरी शंका आल्या तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर त्या ठिकाणी सविस्तर दिली जाईल. अधिक माहितीसाठी आपण या नंबरला कॉल करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्याची लिंक आपल्या EXAMWADI टेलिग्रामची दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलसुद्धा आवर्जून जॉईन करा. धन्यवाद.